आपल्या अहिल्यानगरचे ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी मंत्री, आमदार आणि जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन कैलासवासी शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या शोकसभेच्या निमित्ताने उपस्थित शोकाकुल व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व दुःखांकित कर्डिले कुटुंबीयावर, साहेबांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, गेल्या 13 दिवसापूर्वी आपल्या संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यावर शोककळा पसरली. अतिशय अनपेक्षितरित्या कर्डिले साहेबांची एक्झिट ही आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना झेपावणारी नव्हती, पचनी पडणारी नव्हती. सकाळी निरोप आल्यानंतर कोणालाही वाटलं नाही काही घटना खरी खरी आहे. जो तो निरोप आल्यानंतर खात्री करत होता की फक्त ॲडमिट केलं का बरं नाही, कारण की गेल्या 4-6 महिन्यापासून साहेबांचं स्पाईनचं ऑपरेशन झालं 2 वेळेस आणि त्यावेळेस काही शारीरिक मर्यादेमुळे साहेबांना फिरता येत नव्हतं. परंतु 2-3 महिने झाल्यानंतर साहेब परत कार्यरत झाले. सगळ्या कार्यकर्त्यांना सामाजिक राजकीय जीवनामध्ये पुन्हा एकदा सक्रिय झाले. परत थोडासा त्रास झाला, दुसऱ्यांदा ऑपरेशन झालं आणि मग साहेबांनी थोडंसं 3-4 महिने विश्रांती घेतली. जिल्हा बँकेच्या मीटिंगच्या दरम्यान किंवा इतर ठिकाणी भेटल्यानंतर साहेबांना म्हणायचो, साहेब आपल्या निवडणुका 2029ला आहे, आपली काळजी घेतली पाहिजे. त्यावेळेस साहेब म्हणायचे की लोकांमध्ये गेलं नाही, लोकांना भेटलं नाही, कार्यकर्त्यांशी बोललं नाही तर मला ते जमत नाही. काय मी माणसात रामणारा आहे, मला कामाचं आणि माणसाचं व्यसन आहे आणि त्यामुळे थोडंसं त्यांना सुरुवातीला कठीण गेलं. परंतु एकूणच सर्वांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या. या जिल्ह्याच्या सामाजिक राजकीय सहकारमध्ये असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, जसं आपण म्हणतो की प्रस्थापितांपेक्षाही एक सर्वसामान्य कुटुंबातून गावातील दूध विक्रेता, सरपंच, नंतर विधानसभेमध्ये जवळपास 6 वेळा नेतृत्व करण्याची संधी त्यांना मिळाली. प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या भागातून साहेबांनी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि सर्वसामान्यांशी कायम नाळ जोडणारा, मातीमध्ये भरभक्कम पाय रोवणारा, जिल्हा सहकारी बँकेमध्ये सुद्धा कायम शेतकरी यांना प्राधान्य देणारा, आमच्या सर्व सहकारी साखर कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीची मदत करणारे असे कर्डिले साहेब या ठिकाणी होते. एखादा व्यक्ती जाण्यानं समाजाची तर हानी होती, शेवटी एखादं नेतृत्व व्हायला खूप काळ जावा लागतो आणि अशा या सर्वसामान्य कुटुंबातून एक मोठं नेतृत्व या जिल्ह्याने, या राज्याने गमावलेलं आहे. आपण बघितलं असेल, गेल्या 15 दिवसापासून हजारोंच्या संख्येने कर्डिले साहेबांवर, जगताप कुटुंबावर, कोतकर कुटुंबावर, अक्षयवर प्रेम करणारी सर्व नातेवाईक मंडळी आहेच, परंतु गावागावातील सर्वसामान्य माणूस असेल, ती माय माऊली असेल, दरवर्षी पाडव्याला असणार फराळ असेल, आमच्या माता भगिनीसाठी असणार हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल, प्रत्येक कार्यक्रमामध्ये न बोलवता ठरलेले कार्यक्रम सर्व नगर जिल्ह्याला माहीत असायचे आणि आवर्जून सगळेजण त्या कार्यक्रमाला यायचे, साहेबांशी बोलायचे आणि साहेबांना परत एक काम करण्याची मोठी ऊर्जा त्या ठिकाणी त्यांना मिळायची, हे आपण सर्वांनी अनुभवलेलं आहे. आज साहेब आपल्यामध्ये नाही आहे. विशेषतः आपल्या सर्वांना दुःख आहे. आपल्या सर्वांची या जिल्ह्याची सामाजिक राजकीय जीवनामध्ये मोठी हानी झालेली, हे नाकारून चालणार नाही. परंतु त्याहीपेक्षा मी असं म्हणेल की कर्डिले कुटुंबियाचं, अलकाताई असतील, अक्षय असेल, त्यांच्या चारी कन्या असतील, जावई असतील, या कुटुंबाला खूप मोठं दुःख झालेलं आहे. ही उणीव, ही जाणीव त्यांना आयुष्यभर, आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांना सर्वांना आहे. परंतु यापुढं तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे की आपण अक्षयच्या आणि कर्डिले कुटुंबियाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. शेवटी आपण म्हणतो की लाखाचा पोशिंदा असतो, त्याच्यावर अवलंबून खूप माणसं असतात, खूप कार्यकर्ते असतात, नातेवाईक असतात आणि त्यांच्या जाण्याने या सर्वांना दुःख तर झालेलंच आहे. परंतु अलकाताई आणि अक्षय असेल आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब असेल, आज या दुःखामधून त्यांना सावरायला वेळ लागेल. तुम्ही आम्ही 2 दिवस येऊ, सांत्वन करू, दुःख हलकं करण्याचा प्रयत्न करू, परंतु शेवटी भविष्यामध्ये अक्षयला ही संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी बरोबर राजकीय सामाजिक जीवनात असेल, जो वारसा, जो विचार, ज्या संस्था कर्डिले साहेबांनी मोठ्या केल्या, उभ्या केल्या, त्या जपण्याचं, जोपासण्याचं आणि कार्यकर्त्यांच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभं राहण्याची जबाबदारी आता अक्षयदादावर येऊन आलेली आहे. वयानं लहान आहे, कुटुंबामध्ये लहान आहे आणि म्हणून तुमची आमची सर्वांची जबाबदारी आता संग्राम भैया असेल, संदीप भैया असतील, भानाभाऊ असेल, ही मंडळी तर अक्षयच्या पाठीमागे आहेच, परंतु तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे. जेवढं प्रेम आपण सर्वांनी कर्डिले साहेबांवर केलं तेवढंच आपल्याला प्रेम आता अक्षयदादाला द्यावं लागणार आहे. विशेषतः आमच्या पाथर्डी तालुक्यातील 39 गावचे कार्यकर्ते खूप सैरभैर झाले आज ते सगळ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. कुणीतरी आपल्या कुटुंबातील गेलं की आपण पोरके झालो ही प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनावर भावना आहे, ते आज बोलून दाखवतात, आज ते अतिशय दुःखामध्ये आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सर्व सामूहिक जबाबदारी सर्व नेते मंडळी तर जबाब घेतीलच, परंतु आमच्या 39 गावामधील जे कार्यकर्ते आहेत, कर्डिले साहेबांनी इतकंच प्रेम, पूर्वी हा मतदारसंघ पाथर्डी तालुक्यात होता, हे कार्यकर्ते राजाई कुटुंबाशी जोडलेले होते.
आणि नंतरच्या काळात कर्डिले साहेबांनी नेतृत्व केल्यानंतर कर्डिले साहेब असेल आणि आमचं राजळे कुटुंब असेल, या सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीमागे ताकदीने आम्ही उभं राहू. त्यांच्या सुखादुःखात, त्यांच्या राजकीय, सामाजिक, वैयक्तिक जीवनामध्ये अक्षय दादाच्या बरोबरीने आम्ही सर्वजण काम करू, एवढंच आजच्या या शोकसभेच्या निमित्ताने सांगते. मला वाटतं हीच खरी आदरांजली कर्डिले साहेबांना असणार आहे. मी आमच्या राजळे परिवाराच्या वतीने, वृद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या उद्योग समूहाच्या वतीने आणि शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने भावपूर्ण आदरांजली कर्डिले साहेबांना वाहते. धन्यवाद.